ऐतिहासिक आणि पुरातन वास्तू या इतिहासाच्या ठेवी असून या वास्तूंचं जतन करण्यासाठी दुर्ग महर्षी गो नी दांडेकर यांच्यासारख्या अनेक व्यक्ती झटत आहेत. पण त्यांचे प्रयत्न आजही एकाकी पडताना दिसत आहेत. महाराष्ट्रातून किल्ले संवर्धनाला आपण पुरेसं महत्त्व दिलं पाहिजे. आजही महाराष्ट्रात अखिल भारतीय गिर्यारोहण संघटनेसारख्या अनेक सामाजिक संस्था गड संवर्धनाबद्दल आस्था राखून आहेत. त्यांचे सहकार्य आणि सोबती शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी नियमितपणे गड चढतात, त्या गडाचा इतिहास जाणून घेतात, त्यांच्यासारख्या इतर दुर्गप्रेमींना तिथल्या गड किल्ल्यांबद्दल माहिती देतात आणि इतिहास जिवंत ठेवतात. आपल्या गड आणि किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी लोकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आपल्या वारसाचं जतन हे आपणच करायला पाहिजे, असं प्रतिपादन वेंगुर्ले नायब तहसीलदार राजन गवस यांनी वेंगुर्ले कोर्ट उर्फ डच वखार या भुईकोट किल्ल्यावर दुर्ग महर्षी गो नी दांडेकर यांचा जन्मदिनानिमित्त अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण संघटना संचलित सिंधुदुर्ग जिल्हा गिर्यारोहण संघटना आणि जनसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गड स्वच्छता मोहिमेनंतर आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी केलं. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा गिर्यारोहण समितीचे उपाध्यक्ष आणि जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजीव लिंगवत, गडप्रेमी डॉक्टर प्रल्हाद मणचेकर, सामाजिक कार्यकर्ते नंदन वेंगुर्लेकर, ग्राहक पंचायत महाराष्ट्र वेंगुर्ले सदस्या आणि पोलीस टाइम्सच्या पत्रकार सीमंतिनी मयेकर, वेंगुर्ले कोर्ट पहारेकरी आनंद मिंडे, कार्तिक दरेकर, मानसी देसाई, सोनिया चव्हाण आणि जनसेवा प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. ज्येष्ठ दुर्गमहर्षी लेखक गो नी दांडेकर उर्फ अप्पा यांचा आज जन्मदिवस अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या वतीनं गो नी दांडेकर दुर्गवारी दिन या स्वरूपात दरवर्षी साजरा केला जातो. गो नी दांडेकर यांनी महाराष्ट्रातील अबालवृद्धांची पावलं डोंगराकडे, गड किल्ल्यांकडे वळवली. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं मावळ्यांच्या अतुलनीय पराक्रमाने पावन झालेल्या गडकोटांची आवड महाराष्ट्राच्या तमाम जनतेला ज्यांनी लावली त्या आदरणीय गोनीदांची आठवण म्हणून त्यांचा जन्मदिन दुर्गवारी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गोनेदांच्या कादंबरीचं अभिवाचन, जवळच्या दुर्गांवर दुर्गभ्रमंती, गोनेदांवरील लघुपट, किल्ले पाहिलेला माणूस याचं प्रदर्शन अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून दुर्गवारी दिन साजरा केला जातो. यावर्षी गडकोटांच्या स्वच्छता आणि वृक्षारोपण करून निसर्गाच्या जपणुकीचा जो संदेश महाराजांनी आपल्याला अज्ञातपत्रातून दिलेला आहे त्याचं पालन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याचाच भाग म्हणून आज वेंगुर्ले कोर्ट उर्फ डच वखार या भुईकोट किल्ल्याची सिंधुदुर्ग गिर्यारोहण संघटना आणि जनसेवा प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता मोहीम राबवून वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमाला अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण समितीचे अध्यक्ष उमेश झिरपे, कार्याध्यक्ष ऋषिकेश यादव, सचिव डॉक्टर राहुल वारंगे, सिंधुदुर्ग जिल्हा गिर्यारोहण समितीचे प्रभारी अध्यक्ष डॉक्टर कमलेश चव्हाण, सचिव प्राध्यापक एस एन पाटील यांनी मार्गदर्शन केलं.
मित्र हो, किल्ल्यावरचा माणूस दुर्ग महर्षी गो नी दांडेकर उर्फ आपा यांचा आज जन्मदिवस. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखिल गिर्यारोहण समिती तर्फे आजचा दिवस किल्ल्यावर स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण करून साजरा कर, कर, करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज वेंगुर्ल्यामध्ये जनसेवा प्रतिष्ठान आणि सिंधुदुर्ग जिल्हा गिर्यारोहण समिती यांच्या माध्यमातून सन्माननीय निवासी नायब तहसीलदार राजन गवस साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येत आहे. आणि या प्रसंगी वेंगुर्लेतील प्रतिष्ठित डॉक्टर प्रल्हाद मंचेकर, सन्माननीय पत्रकार सीमंतनी मयेकर मॅडम, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते नंदर वेंगुर्लेकर आणि आम्ही इथे उपस्थित आहोत. आज या कार्यक्रमाला सन्माननीय कवच साहेब इथे उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे आणि उपस्थित मान्यवरांचे मी आभार मानतो. धन्यवाद.